सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष लहान मुलांपासून तर वयस्कर लोकांपर्यंत सर्वजण भाऊंच्याच पाठीमागे उभे आहेत आम्हाला तर असं वाटतं का राहुल भाव येणार एवढे शंभर टक्के पण इथे राहुल भाऊ जे आहेत आहे काय तुमचं मत काय यावेळेस कोणाला निवडून देणार राहुल भाऊंना का हो तो था था नाशिक पूर्व मतदारसंघात सध्या एकच उमेदवार चर्चेत आहेत ते म्हणजे विद्यमान आमदार राहुल ढिकले मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाला वाटतंय की राहुल ढिकले हेच पुन्हा आमदार झाले पाहिजे त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक विकास कामं केली आहेत आमदार असतानाही कोणताही बडेजाव न करता सामान्य माणसाला धरून चालणारे त्यांच्या आडी अडचणीत धावून जाणारे आणि नागरिकांच्या मदतीला निम्म्या रात्री धावून जाणारं एकमेव नाव म्हणजे राहुल ढिकले त्यामुळेच ते सर्वांना हवे वाटतात नाशिक पूर्व मतदारसंघातील रिक्षा चालक दुकानदार यांच्याशी आम्ही संवाद साधला असता ते काय म्हणाले ऐका बराच विकास झाला आहे आणि भाऊंबद्दल बोलायचं म्हटलं तर लहान मुलांपासून तर वयस्कर लोकांपर्यंत सर्वजण भाऊंच्याच पाठीमागे उभे आहेत उत्स्फूर्तपणे काम करतायत भाऊंचं ते स्वतःहून कामाला येत आहेत विरोधक म्हणतायत कुठेतरी विकास झालेला नाही नाशिक पूर्व मतदारसंघाचं काय वाटतं आमचे इथे विकास भरपूर राहुल भाऊ डिकल्या यांनी भरपूर विकास केलेला आहे तसंच आमच्या भूमीमध्ये सुद्धा रामाची भरपूर मोती मूर्ती उभी केलेली त्यांनी तिथं खूप चांगले कामं केले राहुल भाऊनी आमच्या काय विकास कामं झालेत काय वाटतं एकंदरीत तुम्हाला एक भरपूर काम केलेलं राहुल भाऊनी आम्हाला तर असं वाटतं का राहुल भाऊनेच येणार आहे एवढे शंभर टक्के गणेश गीतेंचं समोर आव्हान असणार आहे तुम्हाला कसं कसं बघता तुम्ही असू द्या कामाची पावती लोक देणारच आहेत ना बरोबर पण आपण बघतोय की महाराष्ट्रातील राजकारण कुठेतरी बदललं गेलं आहे आणि यावर्षी यंदाच्या जी काही निवडणूक आहे त्याच्यात परिवर्तन होईल असं म्हटलं जात आहे म्हटलं जात आहे ते इतर ठिकाणी होऊ शकतं पण इथे राहुल भाऊ जे आहे त्यांचं फिक्स आहे तुमचं काय मत आहे बारा वर्षाने जो कुंभमेळा भरतो प्रभू रामचंद्रजीची भव्य मूर्ती बांधली ते टुरिस्ट लोकांना एकदम आणि भीड व्यवस्थित होईल तिथे दा लोक जाता येता आणि मस्त मूर्ती आहे आणि प्रभू रामचंद्रजीची मूर्ती भव्य बसवली आहे गोरगरिबांना तिथं धंद्याला चलना भेटते येण्या टुरिस्ट तिथं खूप भव्य म्हणजे मूर्ती असल्यामुळं गर्दी होती तिथं खूप बारा वर्षांनी कुंभमेळावर तो त्यांनी राहुल भाऊंनी खूप विकास कामे केलेली आहे ती त्यांची पावती आहे अर्ध्या रात्री कुणी बी त्यांच्याकडे गेलं ते अर्ध्या रात्री कोणाचा बी फोन आला तरी जाता त्यामुळं काही प्रश्नच येत नाही त्यांच्यासमोर कुणीही उभा राहून काय विकास झाला आहे नेमका खूप काही डेव्हलप केलं आहे भाऊंनी आपलं काय म्हणता सभामंडप बांधून दिले अमृतधाम फुलेनगर हिरावाडी या ठिकाणी खूप सभामंडप लोकांना जे काही वारकरी लोक येतात त्यांच्यासाठी घरगुती असे नवरात्र वगैरे कार्यक्रम असतात त्या हिशोबाने त्यांनी सगळ्यांसाठी हे उभारणी केलेली आहे बाऊंच काम खूप चांगलं चांगले येत्या वीस नोव्हेंबरला निवडणूक होतीये कोणाला मतदान करणार आहात आम्ही आमदार राहुल मतदान करणार का हो कारण की त्यांनी पंचवटी मध्ये श्रीरामाचा भव्य पुतळा बसवला वाढली पण असे कोणती काम काही राहून गेले असं वाटतंय तुम्हाला काही विकास काम भरपूर कामं केली त्यांनी नदी कि नदी रामकुंड परिसरात दगड वगैरे लावण्याचे पण कामं चालू आहेत आणि पण झालेली चालू बाबा थोडं पुढे या काय सांगाल वीस नोव्हेंबरला या निवडणूक आहे काय तुमचं मत काय यावेळेस कोणाला निवडून देणार राहुल भाऊंना का सर्व सामान्यांचा नेता आहे असं म्हणजे कॉमन माणूस आहे आमच्यासाठी म्हणजे कधी असं वाटलं नाही की आमदार आहे व असं तो येऊन बोलणार सगळ्यांची बळजबरे यांचे प्रश्न विचारणार घाबरू नका म्हणणार असं विरोधक म्हणतात काही विकास झालेला नाही त्याबद्दल काय वाटतं भरपूर भरपूर विकास केला त्यांनी भरपूर विकास भरपूर केला आहे त्यांनी